विद्यार्थी मित्रांनो, आपण एम पी एस सीचा अभ्यास करीत आहात. विज्ञानाविषयी थोडीशी माहिती आपण अणू आणि त्याची रचना याविषयी घेणार आहोत. प्रत्येक पदार्थ हा लहानात लहान कणापासून बनलेला असतो. अशा लहानात लहान कणाला अणू असं संबोधलं. तंत्रज्ञानाने परिपूर्ण आजच्या काळात आपणास अणूच्या अंतरंगात अंतरंगाचे सुद्धा ज्ञान प्राप्त झाले आहे. परंतु त्या काळात डोळ्याला न दिसणारे कण पाहण्याची उपकरणे किंवा कोणतेही तंत्रज्ञान अस्तित्वात नव्हते. त्या काळात अणू अणुबाबत भाकीतच वर्तवली गेली आणि याबाबतचा थोडक्यात आपण आढावा घेतला तर इसवी सन पूर्व काळामध्ये भारतासह जगभरातील काही तत्त्वज्ञानी अणुबाबत शक्यता वर्तवलेल्या आहेत असे मानले तर वावगे ठरणार नाही. त्या काळात तंत्रज्ञानाअभावी त्यांना त्या सिद्धता सिद्ध करता आल्या नसाव्यात. यामध्ये भारतीय ऋषी कणाद आहेत किंवा कश्यप म्हटलं जातं त्यांना, कात्यायन, तसेच ग्रीक विचारवंत ल्युसिपस, डेमोक्रेटस यांचा समावेश यामध्ये होतो. ऋषी कणाद, कश्यप आपण म्हणतो त्यांना, जगात सर्वप्रथम अणूची संकल्पना कणाद यांनी मांडली असं मानलं तर वावगं ठरणार नाही. द्रव्याच्या सर्वात लहान कण जो अनाशवंत, अनडिस्ट्रीब्युटल, तसेच जो अविभाज्य आहे, ज्याला परमाणू असे नाव दिले, त्याने वैशेषिका दर्शन या पुस्तकात अणुसंबंधित लिखाण केलेलं आहे, ज्याचा उल्लेख भगवद्गीतेच्या आठव्या प्रकरणातसुद्धा आहे. दोन अणू एकत्र येऊन द्वाणुका तयार होतात असाही उल्लेख त्यामध्ये आढळतो. ल्युसिपस ल्युसिपस हे ग्रेक विचारवंत यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर अणुबाबत सर्वप्रथम यांनीच भाकीत केलं असं मानलं जातं. इसवी सन पूर्व पाचव्या शतकात यांनी अणूची संकल्पना मांडलेली आहे. त्यानंतर ग्रेमो डेमोक्रेसट डेमोक्रेटस हे सुद्धा ग्रीक तत्वज्ञ आहेत, ग्रीक विचारवंत आहेत, ग्रीक शास्त्रज्ञ आहेत. यांनी पाचव्या इसवी सन पूर्व पाचव्या शतकात अणुबाबत भाकीत केलं. अणु हा अविभाज्य, भरीव, कठीण, अनाशवंत आहे. अविभाज्य, भरीव, नाशवंत आणि कठीण आहे असं भाकीत केलं. यालाच त्यांनी ॲटमॉस ॲटमॉस असं म्हटलं गेलं. आणि ॲटमॉस म्हणजे द्रवाचा कापता न येणारा कण, द्रवाचा कापता न येणारा कण.
असं नाव दिलं. पुढे पुढे ॲटम असं नाव दिलं. ओके, ॲटम असं नाव पाडलं गेलं. आता ग्रीक विचारवंतांनी मांडलेले हे तत्त्वज्ञान वैज्ञानिक सिद्धांतात रूपांतरित केले गेलं. यामध्ये काही शास्त्रज्ञांचा उल्लेख करावा लागेल. त्यामध्ये जॉन डाल्टन हे ब्रिटिश शिक्षक, ब्रिटिश शास्त्रज्ञ यांचा जरूर उल्लेख करावा लागेल. यांचा कालावधी आहे अठराशे तीन ते अठराशे आठ या कालामध्ये बरं का. या काळामध्ये त्याने सर्वप्रथम अणूचा वैज्ञानिक सिद्धांत मांडला. हे सिद्धांत त्याने त्यांच्या New System of Chemical Philosophy New System of Chemical Philosophy या पुस्तकात त्यांनी मांडलेला आहे. या पुस्तकातील अणुसिद्धांतासंबंधी काही मुद्दे असे नमूद केलेले आहेत. पदार्थ हा अतिशय सूक्ष्म आणि अविभाज्य कणापासून बनलेला असतात, ज्यांना आपण ॲटम इथं म्हटलेलं आहे, म्हणजेच अणू असे म्हणतात. आणि एखाद्या मूलद्रव्याचा कोणताही कोणत्याही अणूचे वस्तुमानासहित इतर गुणधर्म सारखेच असतात, परंतु वेगवेगळ्या मूलद्रव्यांच्या अणूचे वस्तुमान वेगवेगळे असते. तर ठराविक प्रमाणात वेगवेगळ्या मूलद्रव्याचे अणू एकत्र येऊन संयुगे तयार होतात. संयुगे कशी तयार होतात? वेगवेगळ्या मूलद्रव्याच्या अणूचे वस्तुमान वेगवेगळे असते. ठराविक प्रमाणात वेगवेगळ्या मूलद्रव्याचे अणू एकत्रित आले की संयुगे तयार होतात. म्हणजे अणू एकत्रित येऊनच या ठिकाणी संयुगे तयार होत असतात. अणू हे निर्माण करता येत नाहीत किंवा नष्टही करता येत नाहीत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियेमध्ये केवळ नवीन स्वरूपात रूपांतरित केले जातात. जसा ऊर्जा अक्षयतेचा नियम आहे, ऊर्जा निर्माण करता येत नाही किंवा तिचा नाश करता येत नाही, फक्त एका ऊर्जेचे रूपांतर दुसऱ्या ऊर्जेमध्ये करता येतं. म्हणून या ठिकाणी अणुसुद्धा हे निर्माण करता येत नाहीत किंवा नष्टही करता येत नाहीत, फक्त रासायनिक अभिक्रियेत केवळ नवीन स्वरूपात ते रूपांतरित करता येतात. यातूनच रासायनिक अभिक्रियेचे रासायनिक संयोग नियमाचे लॉ ऑफ केमिकल कॉम्बिनेशन समीकरण मिळते. म्हणून डाल्टननं डाल्टनने अणू हा भरीव गोळा आहे, सॉलिड स्फिअर आहे असं म्हटलं, जो सिद्धांतातला चुकीचा मुद्दा ठरला. आणि डाल्टनच्या सिद्धांतानंतर अणुवरील प्रभार, आपण चार्ज म्हणतो, याबाबत अभ्यास सुरू झाला आणि विविध वायूवर असणाऱ्या प्रभारामुळे विद्युतधारेचे वहन होते हे लक्षात आल्यानंतर अणूच्या अंतर्गत असा कोणता घटक आहे ज्यामुळे विद्युतधारेचे वहन याचा शोध सुरू झाला आणि यासंबंधी काही मुद्दे. अठराशे तीस साली मायकेल फॅराडे हे फिजिशियन आहेत, भौतिकशास्त्रज्ञ. यांनी द्रावणातून विद्युतधारेचे वहन केले. विद्युतधारेचे वहन होते हे स्पष्ट केले मायकल फॅरेडे यांनी. त्यानंतर फॅरेडेने अठराशे पन्नास साली विद्युतधारेचे वहन कसे होते, कोण करते याचा अभ्यास केला. ओके, यासंबंधी आपणास ज्ञान असणं गरजेचं आहे. ऋण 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 दोन्ही प्रभार, निगेटिव्ह निगेटिव्ह दोन्ही प्रभार एकत्रित आले तर प्रतिकर्षण होतं आणि ऋणधन एक ऋण आणि दुसरा जवळ आले ऋणधन तर त्यांच्यामध्ये आकर्षण होतं, ॲट्रॅक्शन आपण म्हणतो. आणि निगेटिव्ह निगेटिव्ह चार्जेस एकत्रित आले तर प्रतिआकर्षण रिपल्सन दाखवतात आणि ऋणधनानं ॲट्रॅक्शन दाखवतात. आणि फॅरेडेने या प्रयोगासाठी विद्युतधारा वहन करणाऱ्या कांड्या म्हणजेच इलेक्ट्रोड्स घेतले आणि ज्या इलेक्ट्रोडवर ऋणप्रभार असतो त्याला कॅथोड म्हटलं. ऋणप्रभार असतो या त्याला कॅथोड म्हटलं त्या इलेक्ट्रोडला. कांड्या फॅरेडेने कसल्या घेतलेल्या आहेत? विद्युतधारा वहन करणाऱ्या कांड्या आहेत, म्हणजे त्याला इलेक्ट्रोड म्हणतात. ज्या इलेक्ट्रोडवर ऋणप्रभार आहे त्याला कॅथोड म्हटलेलं आहे आणि ज्याच्यावरती धनप्रभार आहे त्याला ॲनोड म्हटलेलं आहे. कॅथोड ऋणप्रभारित आणि ॲनोड धनप्रभारित. आणि कॅथोड जा कॅथोडद्वारे जी किरणे रेज निघतात त्यांना कॅथोड किरण म्हटलेलं आहे. या ठिकाणी ज्या इलेक्ट्रॉनवर कॅथोडद्वारे जी किरणे बाहेर पडतात त्यांना कॅथोड किरण असं म्हटलेलं आहे. ओके, आणि फॅरेडेच्या प्रयोगात काय निरीक्षण आढळली तर या ठिकाणी कॅथोड किरणे कॅथोडपासून निघतात आणि ते ॲनोडकडे जातात. ओके, कॅथोडपासून निघणारी किरणं आहेत ते ॲनोडकडे जातात आणि हे किरण डोळ्याला दिसणार नाहीत, पण काही चमकदार पदार्थ त्याला आपण फ्लो फ्लोरोसेंट असं म्हणतो, समोर ठेवले असतात, त्यावर किरणं आदळतात आणि त्या पदार्थावर डाग निर्माण होतात, डाग निर्माण करतात. आपल्याला टी व्हीमध्ये असणारी ट्यूब माहीत असेल जी कालांतराने काळी पडते, तो हाच प्रकार आहे. आणि विद्युत क्षेत्र किंवा चुंबकत्व नसेल तर हे कॅथोड किरणे सरळ मार्गाने जातील आणि परंतु जी क्षेत्रे असतील तिथं मात्र कॅथोड किरणे ऋणप्रभारित कणाप्रमाणे गुणधर्म दाखवतात. यालाच पुढे चालून आपण इलेक्ट्रॉन असं नाव दिलेलं आहे. या ऋणप्रभाराचे गुणधर्म इलेक्ट्रोडचा प्रकार, गॅसचा प्रकार यावर अवलंबून असतो. म्हणजे या ठिकाणी या ऋणप्रभाराचं जे गुणधर्म आहेत तो इलेक्ट्रोडचा प्रकार कोणता आहे, गॅसचा प्रकार कोणता आहे, या दोन बाबीवर अवलंबून असतात ऋणप्रभाराचे गुणधर्म. त्यानंतर आपण थॉम्सनचे अणुप्रारूप पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ जरूर आपण व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांच्यासाठी जरूर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.